नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्री रामचंद्राच्या आगमनाने प्रेरित होऊन हिंदुत्व प्रतिष्ठान शिरपूर व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान विखरण विभाग शिरपूरतर्फे अयोध्येत डाळ भात आणि गोड शिरा अन्नदान. प्रभू श्री रामचंद्राच्या आगमनाने प्रेरित होऊन श्री जितेंद्र पाटील, श्री श्रीकांत बच्छाव, विकी मराठे, रोहित पाटील, संदीप पाटील, योगेश मराठे, निखिल मराठे, सुमित पाटील, दर्शन पाटील, शशिकांत पाटील, स्वप्नील पाटील, मुकेश मराठे, विशाल मराठे यांच्यातर्फे अयोध्येत पाचशे भाविकांना अन्नदान करून आनंद उत्सव साजरा केला. तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील, शिरपूर. नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. मालपुर येथील सेंद्रिय शेती शेतकरी प्रशिक्षण उद्घाटन सोहळा. मालपुर प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगाळे. शिंदखेडा तालुक्यातील मालपुर येथे आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मालपुर येथील महात्मा ज्योतिराव फुले सभागृहात बैठक संपन्न झाली. त्याप्रसंगी कुर्बान तडवी जिल्हा कृषी अधिकारी धुळे, तर प्रमुख पाहुणे ताई सौ पुष्पा कुवरजी रावल, उद्घाटक मच्छिंद्र शिंदे सरपंच मालपुर, सुरायचे सरपंच प्रतिनिधी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. बापू गावित विभागीय उपाधिकारी धुळे, शीतलकुमार तवर तालुका कृषी अधिकारी शिंदखेडा, उपसंचालक विनयकुमार बोरसे धुळे आदींची उपस्थिती लाभली होती. सेंद्रिय शेतीबाबत विविध मान्यवरांचे भाषण झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शीतलकुमार तवर यांनी केले. पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनची माहिती दिली. सेंद्रिय शेतीमधील पशुधनाचे महत्त्व डॉक्टर राजेंद्र गुजराती यांनी पटवून दिले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन डी बी भोई पर्यवेक्षक दोंडाईचा यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन श्री डी बी बोरसे कृषी सहाय्यक मालपुर यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
वाईट म्हणजे काय आहे का जमिनीची परिस्थिती, जसं आपण आपल्या काय व्हायला आपण डॉक्टरकडे घेऊन आणि डॉक्टरने सांगितलं तुम्हाला हिमोग्लोबिन प्रमाण कमी झाले, म्हणजे काय झालं का आपल्याकडे रक्ताची कमतरता झाली, बरोबर आहे. हे कधी कळलं? जेव्हा डॉक्टरकडे गेलो, रक्त काढलं, डॉक्टरने तपासायला दिलं आणि मग समजलं का मला हिमोग्लोबिन प्रमाण कमी झाले आणि माझ्या मला या गोळ्या खायला पाठवलं. तसंच जमिनीच्या बाबतीमध्ये एक रिसर्च झाला. रिसर्च झाल्यानंतर जी भयानक परिस्थिती समोर आलेली आहे, कारण आपल्या माहिती आहे का आपण आपलं बरं व्हायला तर लगेच जातच, पण तिना संगे रोज सकाळी संध्याकाळ राहतोच, तिला कधी विचारलं नाही पाहिजे तुला काय लागाय, तुम्हाला काय कमतरता आहे, म्हणजे माती परीक्षण आपण.
आता याच्यामध्ये तुम्हाला जसं म्हटलो तर तुम्हाला मागणी करायची आम्हाला, तर आम्हाला हे असं पत्र आहे, ते गटाच्या अध्यक्षाने तिथे लीड घ्यायचा आणि ते पत्रामध्ये पूर्ण माहिती भरून घ्यायची. सुरुवातीला काय करायचं आहे का बुवा असा मी गट असाच आहे, पुढचं पहिलं वर्षाची मागणी किती, तर समजा मला माहिती आहे का माझा पन्नास हेक्टरचा गट आहे, पंधराशे रुपयाप्रमाणे जर कॅल्क्युलेशन केलं तर मला पंच्याहत्तर हजार रुपयाची मागणी तुम्हाला मला द्यावी लागेल. तर पंच्याहत्तर हजार रुपयाची आमच्या गटाला मागणी द्या भाऊ, आम्हाला आता आमचं काम चालू करायचं आहे. या पुढे. आणि तुम्हाला सांगितलं का प्रत्येक शेतकऱ्याचं असं भरून घ्यायचंय. अनिवार्य बाबी मी तुम्हाला सांगितलं का तो स्वच्छने तयार असावा, माती परीक्षणासाठी त्याने तयार करावी, त्याने क्षेत्र जिओ टॅग करावं, हे सगळं इथे लिहून घ्यायचं. पहिले.
मुख्य जे काम याचा उद्देश जो आहे तो आहे शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती करणे. आता सेंद्रिय शेती विषय हा खूप मोठा विषय आहे, पण सेंद्रिय शेती सुरू करण्या अगोदर आपल्याला ते त्याचं काम, सेंद्रिय शेती आपल्याला का सुरू करावी आणि आपण त्याच्याकडे का वळतोय या गोष्टी पहिले आपल्याला समजून घ्यावं लागेल. काय सेंद्रिय शेती बाबतीत भरपूरशा चुकीच्या धारणा आहेत शेतकऱ्यांमध्ये. उत्पादन कमी होतं, त्याला तेवढं उत्पादन येईल का, भारताच्या जनसंख्या छोटे छोटे ढीग करून आपण टाकतो. तर मला सांगा, मे महिन्यामध्ये चाळीस पंचेचाळीस टेम्परेचर असतं, त्या टेम्परेचरमध्ये हे खत मधले सगळे जीवाणू मरून जातात. आणि आपल्याला फक्त असं वाटतं की मी एक ट्रॉली टाकली, दोन ट्रॉली टाकली, त्याचा आपल्याला उपयोग होत नाही. पहिल्या पावसाबरोबर हे पाण्याबरोबर वाहून जातं. तर आपल्याला काय करायचं, जो आपला उकिरडा आहे त्याला आपल्याला असा आकार द्यायचा आहे, पाच फूट रुंद, पंधरा फूट लांब आणि साधारण तीन फूट उंच, त्या ढिगाला आपल्याला आकार द्यायचा आहे. नेक्स्ट, या पद्धतीने त्याला आपल्याला आकार द्यायचा आहे. ग्रस्त.
दुष्काळग्रस्त असल्याने दुग्ध व्यवसायाशिवाय आपल्याला पर्याय नाही, म्हणून शेतकरी गोपालन करतात, गाई पाळतात. आता सेंद्रिय शेतीत पशुपालनाचे काय महत्व आहे? शेतीमध्ये आपण जे दुग्ध व्यवसाय करू तो अर्धबंदिस्त पद्धतीने किंवा पूर्ण बंदिस्त पद्धतीने. पूर्ण बंदिस्त म्हणजे एकाच जागेवर गाई बांधायची, अर्धा बंदिस्त म्हणजे अर्धा वेळ बांधायचे, अर्धा वेळ बाहेर सोडायचं. आणि तिसरं म्हणजे मुक्त संचार पद्धतीने, म्हणजे जनावरांना मोकळं सोडायचं, अशा पद्धतीने दुग्ध व्यवसाय किंवा गोपालन केलं जातं. तर या गोपालनापासून जे शेण निघणार आहे, जे गोमूत्र निघणार आहे, त्याच्यापासूनच आपल्याला सेंद्रिय शेती करावी लागते. आणि शिवाय शेतीचं पीक काढल्यानंतर शेत कचरा म्हणतो आपण, ऍक्च्युअल तो जैविक शेतीचा माल आहे, उदाहरण.
महत्त्वाची गोष्ट आहे ती मी शेअर करू इच्छितो. आता सेंद्रिय शेती किंवा सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून शेतीच्या जमिनीची उत्पादकता वाढवणं आणि त्याच्या माध्यमातून पिकांची म्हणजे शेतीची उत्पादकता वाढवणं यासाठीचा आपण हा सगळा प्रयत्न करतोय की या माध्यमातून आपण या सगळ्या ऍक्टिव्हिटीज राबवतोय. याच्या मागचं मूळ कोरोनामध्ये बऱ्याच जणांनी उल्लेख केला, कोरोना हा का सुरू झाला तर ते कारण एकच होतं, कोणीतरी एका व्यक्तीने वटवाघूळ खाल्लं हे असं म्हटलं जातं. त्याच्या बाबतीत असं फिक्स माहिती नाहीये, पण कोरो वटवाघूळ खाल्लं आणि वटवाघूळ खाल्ल्यामुळे कोरोना पसरला, तिथून सुरुवात झाली बेसिकली असं म्हटलं जातं. आता चीनमध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांच्या गव्हर्नमेंटला काही ऍक्टिव्हिटीज राबवाव्या लागल्या की त्यांच्या शेतीतून तेवढं उत्पन्न निघत नव्हतं, त्याच्यामुळे लोकां लोकसंख्या तर खूप मोठ्या प्रमाणावर होती आणि सगळ्या लोकांचं पोट तर भरायचं आहे, मग त्यासाठी काय करता येईल, तर त्यासाठी त्यांनी सुरू केलं की वेगवेगळ्या प्रकारचे जनावरं, प्राणी, म्हणजे अगदी कुत्रं, मांजरं, डुक्कर जे काही सापडेल तो प्राणी खायचा आणि लोकांना जगवायचं, या पद्धतीने त्यांनी ऍक्टिव्हिटी सुरू केल्या होत्या.
नगरीमध्ये गाव पातळीवरती शेतकरी प्रशिक्षण हा राबवलेला आहे, हे अभियान राबवलेलं आहे. या अभियानाला आज मालपुर गावातील शेतकऱ्यांनी योग्य असा प्रतिसाद पण दिला. या बाबतीमध्ये आपली प्रतिक्रिया स्पष्ट करा.
डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सुरू केलेले आहे आणि जैविक शेतीकडे शेतकऱ्यांनी का वळावं याचा मागचा उद्देश असा आहे की आपण जे मागील वीस पंचवीस ते तीस वर्षापासून केमिकल शेतीमध्ये पुढे चाललो आहे आणि त्याचे जे साईड इफेक्ट आहे, वेगवेगळे दुर्धर आजार या ठिकाणी निर्माण होत आहेत, ते कमी करण्यासाठी आपण सेंद्रिय शेतीकडे, जैविक शेतीकडे वळावं, जेणेकरून आपली शेती, आपली जी माती आहे ती नापीक झालेली ती तिची सुधारणा होईल. त्याचबरोबर जे जैविक पद्धतीने जी शेती होईल त्या शेतीमधून जेही शेती माल तयार होईल तो चांगल्या उच्च प्रतीचा तयार होईल आणि तो जो ग्राहक आहे त्या ग्राहकाला चांगलं शुद्ध असं शेतीमधील अन्नधान्य, तेलबिया, वेगवेगळे पदार्थ शेतीमधून जे तयार होतात हे सगळे त्याला चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे मिळावे हा शेत सरकारचा उद्देश आहे. आणि या ठिकाणी आज जो प्रशिक्षण कार्यक्रम झाला त्या ठिकाणी मालपुर गावातील आणि परिसरातील मोठ्या संख्येने शेतकरी उप-, या ठिकाणी उपस्थित होते. मी सर्व शेतकरी बांधवांना धन्यवाद देतो आणि कृषी विभाग आपल्याला आपल्या सोबत सदैव साथ राहील याची मी ग्वाही देतो.
धन्यवाद.